किती लोकांनी प्रवेश केलेला आहे?
आज या ठिकाणी सतीश वावळे आणि अनिल वानखडे या दोन सहकार्यांनी आमचे जे DPC वरती नियुक्त झालेले सदस्य आहेत अण्णासाहेब चितेकर आणि मिर्झा अनवर बेग यांचा सत्कार आणि सन्मानाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आणि या ठिकाणी आज उत्स्फूर्तपणे एक 15-20 लोकांनी प्रवेश केलेला आहे. मोठ्या पद्धतीने लोक अशाच पद्धतीनं सगळीकडे आम्ही जिल्ह्यात जसं जसं जातो त्या त्या ठिकाणी लोक आमच्याशी स्वतःहून यायला उत्सुक असतात. या ठिकाणी आपण स्वतःही पाहिलं असेल की अनेक लोक, अनेक तरुण स्वतःहून आमच्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादाच्या मागे उभं राहायला तयार आहेत आणि निश्चित पद्धतीनं चांगलं भवितव्य या पक्षाला आहे.
दादा, आपल्या म्हणण्याप्रमाणे पुढची जे काँग्रेस होती आता ते काँग्रेस राहिलेली नाही असं वाक्य आपण केलेलं आहे.
या पूर्वीचं जे होते इंदिराजीच्या कालखंडामध्ये इंदिराजी दीनदलित, दुबळे, अल्पसंख्याक, मागासवर्गीय सगळ्या समाजाला घेऊन चालण्याचं काम त्यांनी केलं. पण मध्यंतरीच्या काळात त्यांनी भूमिका बदलल्या आणि मग एका विशिष्ट पक्षाची भूमिका वेगळी आहे हिंदुत्ववादी, म्हणून त्यांनी सुद्धा हिंदुत्ववादी भूमिकेकडे झुकण्याचं काम मधल्या काळात काँग्रेसकडून झालेलं आहे.